कारागृहामध्ये नव्यानं दाखल झालेल्या कैद्यांना दादागिरी करणं आणि गांजा विक्रीतून आलेल्या पैशाच्या वादातून कळंबा कारागृहातील मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान याचा खून झाल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या चौकशीतून आणखी काही माहिती समोर येण्याची शक्यता पोलीस अधीक्षकांनी बोलून दाखवली.
Kolhapur आतील कळंबा मध्यवर्ती कारागृहात मुंबई बॉम्बस्फोट गुन्ह्यातील आरोपी मुन्ना उर्फ मोहम्मद अली खान या कैद्याचा समावेश होता. दोन जून रोजी त्याचा खून झाला. कारागृहातील सांगलीतील पिल्या पाटील, दीपक खोत, संदीप चव्हाण, ऋतुराज इनामदार, सौरभ सिद्ध या कैद्यांनीच त्याचा जीव घेतला. राजवाडा पोलिसांकडून मोहम्मद अली खानच्या खुनामागील नेमकं कारण शोधलं जात आहे. दरम्यान पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी कळंबा कारागृहाला भेट देऊन चौकशी केली आणि त्यातून खुनाचं कारण स्पष्ट झालंय.
देखील अतिशय तिरसट रागीट स्वभावाचा होता. जे अंडर ट्रायल प्रिझनर असतात यांच्याकडून वैयक्तिक कामं करून घेणे आणि राजवाडा पोलिसांनी ज्या आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर जी प्राथमिक माहिती समोर आली आहे की तो व्यक्ती गांजा पुरवठा करण्याचं काम हे जर जेलमध्ये करत होता आणि त्या वादातून काहीतरी आर्थिक वाद झाला आणि त्यामधून ही हत्या झाली. परंतु त्यामध्ये राजवाडा पोलिसांना फक्त तेवढंच एक कारण नसून इतर देखील कारणं असू शकतात, त्या अनुषंगाने देखील तपास करण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत. पण जी प्राथमिक माहिती मी स्वतः देखील कळंबा कारागृहाला भेट दिली त्यावेळेस या कैद्याची घेतली होती, तर नवीन जे अंडर ट्रायल प्रिझनर्स आहेत त्यांच्यावर दादागिरी करणे, त्यांच्याकडून कामं करून घेणे, त्याला नकार दिल्यानंतर त्यांना अश्लाघ्य भाषेमध्ये शिवीगाळ करणे असं देखील वर्तन त्याचं या कारागृहामध्ये होतं.
मुन्ना खान हा कैदी प्रचंड रागीट आणि शीघ्रकोपी होता. आर्थर रोड कारागृहात असतानाही त्यानं अन्य कैद्यांना त्रास दिला होता. Kolhapur आतील कळंबा कारागृहात नव्यानं येणाऱ्या कैद्यांना तो त्रास द्यायचा आणि दादागिरी करत त्यांच्याकडून अनेक कामं करून घ्यायचा. शिवाय कारागृहात गांजा विक्रीचं रॅकेट सुरू करून त्यातूनही वाद निर्माण केले होते. या वादातूनच त्याचा खून झाल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं.